जलसंवर्धन करणे व बालविवाह रोखणे ही सामाजिक जबाबदारी. न्यायाधीश वाय एस आखरे. तालुका विधी सेवा समिती माढा व श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ केवड संचलित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा केवड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने जलसंवर्धन व बालविवाह जनजागृती मार्गदर्शन शिबिर केवड आश्रम शाळेमध्ये पार पडले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट विशाल सकरी साहेब, विशेष सहाय्यक सरकारी अभियोग्यता, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर माढाचे मान्य श्री वाय एस आखरे साहेब, व्यासपीठावर संस्थेचे संस्थापक सचिव महारुद्रमामा चव्हाण, प्रगतशील बागायतदार अरुण आबा नाईकवाडे, संस्थेचे अध्यक्ष अर्जुन लटके, ॲडव्होकेट नवनाथ तांबिले, मुख्याध्यापक नरसेश्वर पाटील, विनायक लोखंडे, प्रशालेचे आधारस्तंभ गणेश चव्हाण, व्यवस्थापक कालिदास चव्हाण व्यासपीठावर उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार समारंभ संस्थापक सचिव यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रम सुरू करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहशिक्षक प्रकाश जाधव यांनी तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट समाधान लटके यांनी केले. प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट विशाल सकरी साहेब यांच्या मार्गदर्शनातून त्यांनी बालविवाह जनजागृती. एकोणीसशे एकोणतीस साली बालविवाह कायदा आला. त्यानंतर त्या कायद्यामध्ये बदल करून नवीन कायदा दोन हजार सहामध्ये आला. बालविवाह कायदा हा दखलपात्र व अजामीनपात्र गुन्हा असून या बालविवाह कायद्यामध्ये कौटुंबिक न्यायालय अंतर्गत कायदा, अपत्य नियम कायदे, पोस्को अंतर्गत कायदे असे कायदे यामध्ये येतात. या बालविवाह कायद्यात मुलाचे वय एकवीस वर्ष तर मुलीचे वय अठरा वर्ष असले पाहिजे. यामधील वय पूर्ण न होता जे लग्न लावून दिले जातात. बालविवाहाच्या बाबतीत समाजातील व परिसरातील प्रत्येक व्यक्तीने जनजागृतीही केलीच पाहिजे. त्याचबरोबर कायद्याचे पालन केले पाहिजे. बालविवाह रोखून मुलांना शिक्षण द्या, यातूनच त्यांची प्रगती होईल असे मत त्यांनी व्यक्त केले. ॲडव्होकेट नवनाथ तांबिले यांनी जलसंवर्धन हे व्रत माढा विधी सेवा समितीचे विशेष कार्य असून जलसंवर्धन व कायदा या दोन्ही एकच बाजू असून पाण्याचा अनावश्यक वापर प्रत्येकाने कमी करणे ही एक काळाची गरज आहे. आताची चालू परिस्थिती विचार केला असता सांडपाण्यामध्ये प्रत्येक माणूस हा सतरा ग्रॅम केमिकल मिसळून तो ते पाणी दूषित करतो. तीन टक्के पिण्यायोग्य पाण्यामध्ये दोन पॉईंट एक टक्के पाणी पिण्यायोग्य नाही, तर त्यामधील पॉईंट नऊ टक्के पाणी पिण्यायोग्य आहे. पृथ्वी तलावर नदी किनारी उभारलेले उद्योगधंदे पाणी दूषित करतात. शेतातील रसायन व तणनाशके, घरगुती वापरले जाणारे रसायने यामधूनही मोठ्या प्रमाणात पाण्याचा नाश होतो. त्यामुळेच आज प्रत्येक घरात आजाराचे प्रमाण वाढत चालले आहे. ऐंशी टक्के आजार हे पाण्यामुळेच होतात. बावीस मार्च जागतिक जलदिन साजरा केला जातो. पाणी अडवा पाणी जिरवा ही आपली काळाची गरज आहे. दोन महायुद्ध झाले, भविष्यात तिसरे जर महायुद्ध झाले तर हे महायुद्ध फक्त पाण्यावर होणार आहे. पाण्याच्या प्रदूषणामुळे देशात युद्ध होऊ लागले. शासनाकडून सुद्धा प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना केली गेली. त्याचबरोबर महाराष्ट्र जलसंपत्ती अधिनियम कायदा अंमलात आणला गेला. प्रत्येक राज्याला जलधोरण निश्चित करण्याचे अधिकार दिले. जागतिक स्तरावर पाण्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. आपल्याला मिळणारा हा नैसर्गिक स्रोत टिकला पाहिजे, यासाठीच कायदे करण्याची ही वेळ आली, असे त्यांनी मनोगतातून व्यक्त केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष माढा न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश वाय एस आखरे साहेब यांच्या मार्गदर्शनातून दोन्ही विषय समाजाशी निगडीत असून पाणी अडवणे त्याचबरोबर पाणी जिरवणे ही काळाची गरज आहे. त्यातूनच पाण्याची पातळी वाढली जाऊन नैसर्गिक पातळी ही वाढली पाहिजे. पावसाचे पाणी हे मानवास पिणे पिण्यायोग्य असून ते पाणी अडवले पाहिजे. प्रत्येक व्यक्तीने रेन वॉटर हार्वेस्टिंग केले पाहिजे, कारण काळाची गरज आहे. काही देशात पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. पाणी हा आपल्या जीवनाचा महत्त्वपूर्ण भाग असून सौरमंडळावर फक्त पृथ्वीवरच पाणी असल्याने मानवी जीवन पाण्याचे प्रदूषण रोखल्याने कॅन्सरचे प्रमाण हे कमी होते. जलसंवर्धन ही काळाची गरज आहे. प्रत्येक व्यक्तीने व कुटुंबाने पाण्याचे नियोजन करणे हे गरजेचे आहे. तसेच समाजामध्ये आज पाहतो की बालविवाहाचे प्रमाण हे काही भागांमध्ये दिसून येतात. त्यातून महिलांचे आरोग्य बालविवाहामुळे उत्तम नसून त्यातून मुलेही कुपोषित जन्माला येतात. समाजातील प्रत्येकाची जबाबदारी असून आपण बालविवाह रोखले पाहिजेत, त्यांना शिक्षण दिले पाहिजे. आदिवासी भागामध्ये बालविवाहाचे प्रमाण जास्त प्रमाणात दिसून येते. एक नागरिक म्हणून आपण सर्वांनी कायद्याचे पालन केले पाहिजे. यातूनच समाज, आपला देश हा सुधारला जातो, असे त्यांनी सांगितले. आश्रमशाळेतील इयत्ता दहावीमध्ये शिकत असणारी विद्यार्थिनी कुमारी श्वेताली राजेंद्र धर्मे हिने जलसंवर्धन या विषयावर सुंदर रेखाचित्र काढले होते. या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने गावातील समज्योती महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ ज्योती समाधान लटके, गटाच्या सचिव रोहिणी अतुल पिंजारी इत्यादी महिला उपस्थित होत्या. तसेच मालोजी पिंजारी, बबन धर्मे, चंद्रकांत लटके, नगनाथ नागनाथ मोरे, तानाजी राऊत, मुकुंद धर्मे, दादासाहेब धर्मे पालक उपस्थित होते. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी कमलाकर साकळे, युवराज जगदाळे, संतोष भुसारे, हनुमंत धर्मे, समाधान खैरे यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच गावातील नागरिक, महिला व पालक वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाची सांगता ही वंदे मातरम या गीताने करण्यात आली.